आपल्या संस्थेची मुहूर्तमेढ एकोणीसशे सत्तावन्न आणि त्या त्यांच्या त्यांनी ज्यांना घर विकलं ना त्यांनी त्यांच्यासाठी ठेवलेली आहे. तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा येऊ शकता. पण आता ज्येष्ठांच्या जबाबदाऱ्या कशा, मेडिकल आहे कुणाचं, तिथं दोघांना जावं लागतं असं तसं.
मग मी आम्ही काय ठरवलंय आता, आम्ही असं ठरवलं की आता की जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना त्यांच्या घरी जायचं आणि पुस्तकं त्यांना नेऊन द्यायची, बघ तुम्ही वाचा.
पण अहो सविता रात्री काय होणार आहे यार. ठेवला बालकांच्या उन्नतीचा मार्ग आम्ही चालला. नंदादीप ते मंदिरी शांत, दीप ज्ञानाची तेवते त्यात. नंदादीप ते मंदिरी शांत, दीप ज्ञानाची तेवते त्यात. झाडून काजळी लावा. प्रथम आपण शारदा देवीचं पूजन करूया. बैसली मयुरावरती देवी शारदा, वरदा देवी शारदा. शुभ्र वस्त्र अंगावरती, शुभ्र वस्त्र अंगावरती, उज्ज्वलता वदनावरती, दया क्षमायांची मूर्ती देवी शारदा वरदा देवी शारदा.
शहाऐंशीची पहिली बी एडची ओपनिंग बॅच आणि त्यावेळेला रत्नागिरी कॉलेजचे प्राचार्य रिटायर्ड झालेले मांडे साहेब आणि आपल्याला ज्ञानदान करणारे सर्व हे अध्यापक.
शहाऐंशीची पहिली बी एडची ओपनिंग बॅच आणि त्यावेळेला रत्नागिरी कॉलेजचे प्राचार्य रिटायर्ड झालेले मांडे साहेब आणि आपल्याला ज्ञानदान करणारे सर्व हे अध्यापक.
हां.
मुक्काम पोस्ट बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आम्ही जवळजवळ राहतो, मी आणि कुंभार सर. तर आता मी काय असं बोलू, काय बोलत नाही, काय थोडीशी आपल्या गमती जमती तुमच्याबरोबर शेअर करतो. कॉलेजमध्ये ज्या गमती जमती.
हां.
मुक्काम पोस्ट बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आम्ही जवळजवळ राहतो, मी आणि कुंभार सर.
डॉक्टरेट.
आता राहिलं काय?